गुलाबजाम हे नाव ऐकताच अनेकाच्या तोंडाला पाणी सुटते. स्वीट म्हटलं की आधी सगळे गुलाबजामचं नाव घेतात आणि सणासुदीला प्रत्येकाच्याच घरात बनवला जाणारा पदार्थ म्हणजेच gulab jamun. आणि आपण बघू शकता की gulabjamun किती मऊ आणि रसरशीत झालेले आहे. तर हे खव्याचे gulabjamun व्यवस्थित होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहे, तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता आपल्याला एका परातीमध्ये 200 ग्रॅम खवा घ्यायचा आहे. खवा घेतल्यानंतर आपल्याला तो अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे, म्हणजेच मऊसूत करून घ्यायचा आहे. जितकं जास्त आपण हा खवा सॉफ्ट करून घेऊ तितकेच जे गुलाबजाम आपण बनवतोय ते सॉफ्ट होतात. तर जवळपास मी हे 2 ते 3 मिनिटापर्यंत खवा सॉफ्ट करून घेतलेला आहे, आपण बघू शकता. आणि हा खवा आता सॉफ्ट झालेला आहे. तर याच वेळेस यात आपल्याला 3 मोठे चम्मच असतात त्याने मैदा घालायचा आहे. जर आपण चम्मच छोटा घेतलेला असेल तर त्याने आपण 4 चम्मच जवळपास मैदा घालू शकता. मैदा घातल्यामुळे जी बाइंडिंग असते gulabjamun बनवताना ती व्यवस्थित होते, म्हणूनच आपल्याला मैदा घालायचा आहे. मैदा थोडा जास्त जरी पडला तरी काही इश्यू नाही आहे, त्याने काही प्रॉब्लेम होत नाही. पण अगदी gulabjamun आपले जे आपण बनवतो आहे ते थोडे हार्ड होतात, म्हणूनच व्यवस्थित मैदा घाला. आणि आता अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालायचं आहे. बेकिंग पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बेकिंग पावडरऐवजी बेकिंग सोडासुद्धा घालू शकता, पण बेकिंग सोडा घालत असताना आपल्याला अगदी चिमूटभर घालायचा आहे. खवा, मैदा आणि बेकिंग पावडर जे घातलेलं आहे ते व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला जर हे पीठ हार्ड वाटत असेल तर यात आपल्याला जवळपास 2 चम्मच दूध घालायचं आहे आणि दूध घातल्यानंतर हे पीठ जे आहे ते मऊसूत मळून घ्यायचं आहे. खव्याचे gulabjamun बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस जी असते ती म्हणजेच पीठ मळण्याची. पीठ व्यवस्थित मळलं गेलं म्हणजेच gulabjamun आपले सॉफ्ट होतात आणि टेस्टसुद्धा अप्रतिम लागते. तर हे पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे, आपण बघू शकता. आता हे पीठ मळल्यानंतर आपल्याला ते साईडला ठेवून द्यायचं आहे आणि एका पॅनमध्ये जवळपास आपल्याला 2 वाटी साखर घालायची. 2 वाटी साखर घातल्यानंतर यात आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. या प्रमाणाने जर आपण साखरेचं पाक बनवलं तर जे साखरेचं पाक आपण बनवतोय ते परफेक्ट होईल. आणि आता हे घातल्यानंतर आपल्याला यात जवळपास 2 वेलची घालायची. वेलची चांगल्या प्रकारे फोडून घ्या, म्हणजेच टेस्ट जी असेल ती चांगली येईल. आणि घातल्यानंतर आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत होऊ द्यायचं आहे. आणि हा जो पाक आहे तो आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचा आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहा, जेणेकरून साखर जी आहे ती विरघळून जाईल. आणि जोपर्यंत हे पाक होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजाम वळून घेऊ. गुलाबजाम बनवत असताना गुलाबजामला तडे जाऊ देऊ नका. बऱ्याचदा पीठ कोरडं झाल्यामुळे गुलाबजाम नीट वळता येत नाहीत, वारंवार त्याला तडे जातात. म्हणून पीठ भिजवताना त्यावर दुधाचा हबका द्यावा, म्हणजेच जे पीठ आहे ते मऊ होईल आणि जे आपण गुलाबजाम बनवतोय ते सुद्धा मऊसूत होतील.
बऱ्याचदा घरी केलेले जे गुलाबजाम असतात त्यांचा जो शेप असतो तो परफेक्ट होत नाही. अनेकदा घरी केलेले गुलाबजाम योग्य आकारात होत नाहीत. काहीचे लिंबा एवढे होतात तर काही सुपारी एवढे. तर परफेक्ट गुलाबजाम होण्यासाठी पापडाची जी लाटी आपण बनवतो त्याप्रमाणे त्याच आकाराचा मैदा किंवा मावाचा गोळा घ्यायचा आहे, ज्यामुळे साखरेच्या पाकात गुलाबजामुन गेल्यानंतर अगदी मोठे होत नाहीत. आणि दुसरीकडे आपल्याला थोड्या थोड्या वेळात पाक जो आहे तो सुद्धा चेक करून घ्यायचा आहे. तर आपण बघू शकता पाकसुद्धा आता रेडी झालेला आहे. तर गुलाबजामुनसाठी आपल्याला एक तारी पाक हवा आहे, तर तो सुद्धा आपण चेक करून घेऊ. तर हा एक तरी पाक आता रेडी झालेला आहे. तर आता गॅस ऑफ करायचा आहे आणि गॅस ऑफ केल्यानंतर एका दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर आपण तळण्यासाठी तूप वापरू शकता, अगदी तेलसुद्धा वापरलं तळण्यासाठी तर काही होणार नाही, पण मी येथे तूप घेतलेलं आहे. तर तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर जी फ्लेम आहे ती गॅसची लो करायची आणि लो केल्यानंतर जे गोळे आपण तयार केलेले आहे ते यात घालायचे आणि घातल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर हे जे गोळे आहे गुलाबजामचे ते तळून घ्यायचे. तर हे gulabjamun लो टू मीडियम फ्लेमवर तळायला जवळपास आपल्याला 3 ते 4 मिनिट लागतात. लो टू मीडियम फ्लेमवर जे गुलाबजामुन तळतो त्यामुळे जे गुलाबजामुन आहे ते करपणार नाही आणि ते आतून व्यवस्थित फ्राय होतील. म्हणूनच जी गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची. आणि आपण बघू शकता की गुलाबजामुन मस्त तयार झालेला आहे, कलरसुद्धा मस्त दिसतोय, अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच. आणि इकडे जो पाक आहे तो सुद्धा अगदी मीडियम हवा आहे आपल्याला. पाक जो आहे तो एकदम जास्त गरम नको आहे किंवा तो जास्त थंडसुद्धा नको आहे, मीडियम गरम हवा आहे. गुलाबजामसाठी लागणारं जे पाक आहे ते अगदी घट्ट नको आहे किंवा ते जास्त गरमसुद्धा नको आहे. अगदी घट्ट पाक असेल तर जे गुलाबजाम आपण बनवलेले आहे ते सॉफ्ट होणार नाही, आतून मऊ होणार नाही. तर हे सगळे फ्राय केलेले गुलाबजाम पाकीत घालायचे आहे आणि पाकीत घातल्यानंतर जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत हे तसेच ठेवून द्यायचे आणि ठेवल्यानंतर एका सर्विंग प्लेटमध्ये किंवा सर्विंग बाउलमध्ये सर्व करायचे. आणि आपण बघू शकता की गुलाबजामुन किती सुंदर दिसत आहे, अगदी मार्केटमधून आणतो तसेच झालेले आहे आणि शेपसुद्धा परफेक्ट दिसतोय. तर आपल्याला हे खव्याचे गुलाबजामुन कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा.